जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास पहिला मंगलाचरण. श्रीराम समर्थ. विद्यावंताचा पूर्वजू मत्ताननु एक द्विजू त्रिनयन चतुर्भुजू फरशपाणी. कुबेरापासून अर्थ वेदापासून परमार्थ लक्ष्मीपासून समर्थ भाग्यासी आले. तैसी मंगळमूर्ती अद्या पासुनी झाल्या सकळ विद्या तेने कवी लाघव गद्या सत्पात्रे झाले. जैसी समर्थाची लेकुरे नाना अलंकारी सुंदरे मूळ पुरुषाचे द्वारे तैसे कवी. नमो ऐसिया गणेंद्रा विद्याप्रकाशे पूर्णचंद्रा जयाचेनी बोध समुद्रा भरिते दाटे बळे. जो कर्तृत्वास आरंभ मूळ पुरुष मुळारंभ जो परात्पर स्वयंभ आदी अंती. तयापासून प्रमदा इच्छा कुमारी शारदा आदित्यापासून गोदा मृगजळ वाहे. जे मिथ्या म्हणताच गोवी माईकपणे लाघवी वक्तयास वेढा लावी वेगळेपणे. जे द्वैताची जननी की ते अद्वैताची खाणी मूळ माया गवसनी अनंत ब्रह्मांडाची. की ते औदंबरी वल्ली अनंत ब्रह्मांडी लगडली मूळ पुरुषाची माऊली दुहिता रूपे. वंदू ऐसी वेद माता आदिपुरुषाची जे सत्ता आता आठवीन समर्था सद्गुरुसी. जयाचेनी कृपादृष्टी होय आनंदाची वृष्टी तेने सुखे सर्व सृष्टी आनंदमय. की तो आनंदाचा जनक सायुज्य मुक्तीचा नायक कैवल्य पददायक अनाथ बंधू. मुमुक्षु चातकी सुस्वर करुणा पाहिजे अंबर वोळे कृपेचा जळधर साधकांवरी. की ते भवार्णवीचे तारू बोधे पाववी पैल पारू महावर्ती आधारू भाविकासी. की तो काळाचा नियंता नातरी संकटी सोडविता की ते भाविकांची माता परमस्नेहाळू. की जो परत्रीचा आधार की ते विश्रांतीची थार नातरी सुखाचे माहेर सुख स्वरूप. ऐसा सद्गुरु पूर्णपणी तुटे भेदाची कडसनी देहाविन लोटांगणी तया प्रभूसी. साधू संत आणि सज्जन वंदुनिया श्रोते जन आता कथानुसंधान सावध एका. संसार हाची दीर्घ स्वप्न, लोभे वोसनाती जन, माझी कांता माझे धन, कन्या पुत्र माझे. ज्ञान सूर्य मावळला, तेने प्रकाश लोपला, अंधकारे पूर्ण झाला ब्रह्मबोळ अवघा. नाही सत्वाचे चांदिने, काही मार्ग दिसे जेणे, सर्व भ्रांतीचे गुणे आपे आपण दिसे. देहबुद्धी अहंकारे, निजले घोरती घोरे, दुःखे आक्रंदती थोरे, विषय सुखा कारणे. निजले असताच मेले, पुन्हा उपजताच निजले, ऐसे आले आणि गेले बहुत लोक. निदसुरेपणेची सैरा, बहुती केल्या एर झारा, नेनोनिया परमेश्वरा भोगिले कष्ट. तया कष्टाचे निरसन व्हावया पाहिजे आत्मज्ञान, म्हणून हे निरूपण अध्यात्म ग्रंथ. सकळ विद्येमध्ये सार, अध्यात्म विद्येचा विचार, दशमोध्यायी सारंगधर भगवद्गीतेसी बोलिला. श्लोक अध्यात्मविद्या विद्यानां वादः प्रवदतामहम. अर्थ, सर्व विद्यांमध्ये अध्यात्मविद्या मीच होय आणि तर्कशास्त्रांमध्ये निर्णायक सत्य मीच आहे, असे भगवान श्रीकृष्णाचे वचन आहे. या कारणे अद्वैत ग्रंथ अध्यात्मविद्येचा परमार्थ पहावया तोची समर्थ जो सर्वांगे श्रोता. ज्याचे चंचल हृदय तेने ग्रंथ सोडूची नये, सोडिता अलभ्य होय अर्थ येथीचा. ज्यास जोडला परमार्थ तेने पहावा हा ग्रंथ, अर्थ शोधिता परमार्थ निश्चय बाने. ज्यासी नाही परमार्थ त्यासी न कळे येथीचा अर्थ, नेत्रे विन निधान स्वार्थ अंधास कळेना. एक म्हणती मराठे काये, हे तो भल्यांसी एको नये, ती मूर्खे नेती सोये अर्थान्वयाची. लोहाची मांदूस केली, नाना रत्ने साठविली, ते अभाग्याने त्यागिली लोखंड म्हणोनी. तैसी भाषा प्राकृत, अर्थ वेदांत आणि सिद्धांत, नेनोनी त्यागी भ्रांत मंदबुद्धिस्तव.
आहाच सापडता धन, त्याग करणे मूर्खपण, द्रव्य घ्यावे साठवण पाहोची नये. परीस देखिला अंगणी, मार्गी पडिला चिंतामणी, आव्हावेल महागुणी कुपांमध्ये. तैसे प्राकृती अद्वैत, सुगम आणि सप्रचित, अध्यात्म लाभे अकस्मात, तरी अवश्य घ्यावे. न करिता व्युत्पत्तीचा श्रम, सकळ शास्त्रार्थ होय सुगम, सत्समागमाचे वर्म ते हे ऐसे असे. जे विपत्तीने न कळे, ते सत्समागमे कळे, सकळ शास्त्रार्थ आकळे स्वानुभवासी. म्हणून कारण सत्समागम, तेथे न लगे व्युत्पत्ती श्रम, जन्म सार्थकाचे वर्म वेगळेची आहे. श्लोक. भाषा भेदश्च वर्तन्ते ह्यमर्थ एको न संशयः, पात्रद्वये यथा खाद्यं स्वादभेदो न विद्यते. अर्थ, भाषा बदलली तरी शब्दांचा अर्थ तोच राहतो, यात संशय नाही. दोन भिन्न पात्रांमध्ये खाद्यवस्तू घेतली तरी तिच्या स्वादामध्ये फरक पडत नाही. म्हणून अर्थ एकच असल्याने या अर्थापाशीच कार्यसिद्धी होते. भाषा पालटे काही, अर्थ वाया जात नाही, कार्यसिद्धी ते सर्वही अर्थाच पासी. तथापि प्राकृता परिता संस्कृताची सार्थकता, एरवी त्या गुप्तार्था कोण जाणे. आता असो हे बोलणे, भाषा त्यागुनी अर्थ घेणे, उत्तम घेऊन त्याग करणे साली फलकटाचा. अर्थसार भाषा पोचट, अभिमाने करावी खटपट, नाना अहंतेने वाट रुधली मोक्षाची. शोध घेता लक्षांशाचा, तेथे आधी वाच्यांश कैचा, अगाध महिमा भगवंताचा कळला पाहिजे. मुकेपणाचे बोलणे, हे जयाचे तोची जाणे, स्वानुभवाचिये खुणे स्वानुभवी पाहिजे. अर्थ जाणे अध्यात्माचा, ऐसा श्रोता मिळेल कैचा, जयासी बोलिता वाचेचा हव्यासची पुरे. भिक्षावंता पुढे रत्न, ठेविता होय समाधान, तैसे ज्ञानियांपुढे ज्ञान बोलावे वाटे. मायाजाळे दुश्चित्त होय, ते निरूपणी कामा नये, संसारिका कळे काये अर्थ येथीचा. श्लोक. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरुनंदनम, बहुशाखारुनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम.
जे या संसारामध्ये भगवत भक्तीच्या मार्गावर चालणाऱ्या संकल्पांवर दृढ प्रतिज्ञा असतात, त्यांचे लक्ष सुद्धा एकच असते. हे कुरुनंदना, ज्यांची बुद्धी अनेक शाखांमध्ये विभक्त असते ते भगवत भक्तीमध्ये आपली बुद्धी स्थिर ठेवण्यात दृढ प्रतिज्ञ नसतात. जो मळीन त्यासी नकळे निरूपण, येथे पाहिजे सावधपण अतिशयसी. नाना रत्ने नाना नाणी दुश्चितपणे घेता हानी, परीक्षा नेणता प्राणी ठकला तेथे. तैसे निरूपणी जाण तैसे निरूपणी जाना, आहाच पाहता कळेना, मराठेची उमजेना काही केल्या. जेथे निरूपणाचे बोल आणि अनुभवाची ओल, ते संस्कृतापरीस खोल आध्यात्म श्रवण. माया ब्रह्म ओळखावे तयास अध्यात्म म्हणावे, तरी ते मायेचे जाणावे स्वरूप आधी. माया सगुण साकार, माया सर्वस्व विकार, मायेचे जाणावे स्वरूप आधी. माया सगुण साकार, माया सर्वस्व विकार, माया जाणिजे विस्तार पंचभूतांचा. माया दृश्य दृष्टीस दिसे, माया भास मनासी भासे, माया क्षणभंगूर नासे विवेके पाहता. माया अनेक विश्वरूप, माया विष्णूचे स्वरूप, मायेची सीमा अमुप बोलिजे तितुकी. माया बहुरूपी बहुरंग, माया ईश्वराचा संग, माया पाहता अभंग अखिळ वाटे. माया सृष्टीची रचना, माया आपुली कल्पना, माया तोडिता तुटेना ज्ञाने विन. ऐसी माया निरोपिली, स्वल्प संकेते बोलिली, पुढे वृत्ती सावध केली पाहिजे श्रोती. पुढे ब्रह्मनिरोपण निरोपिले ब्रह्मज्ञान, तेने तुटे मायाभान एक सरे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे मंगलाचरण नाम समास पहिला.